कोल्हापूरचे माजी पालकमंत्री Hasan mushrif यांनी राज्यस्तरावरील राजकारणात महायुतीसोबत तर सहकारासोबत महाविकास आघाडीतील नेत्यांसोबत बस्तान बांधले आहे. राज्यात एक आणि कोल्हापुरात एक अशी भूमिका महायुतीच्या नेत्यांना पटलेली नाही. सहकाराच्या नावाखाली सुरू असलेला मुश्रीफ आणि satej patil यांचा दोस्ताना अनेकांच्या डोळ्यात आल्याचे दिसत आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर आता mahadik गटाचे लक्ष गोकुळ वर आहे. mahadik गटाकडून मिशन गोकुळ या नावाखाली अनेक पोस्ट व्हायरल होत आहेत. त्यावर मुश्रीफ यांनी आपण सहकारात एकत्रच राहणार असल्याची भूमिका स्पष्ट केली होती आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपण महायुतीसोबत असल्याचं स्पष्ट केलं होतं. मात्र आता त्यावरून राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष आमदार rajesh kshirsagar यांनी खडेबोल सुनावले आहेत. rajesh kshirsagar यांनी सहकारात सोयीची भूमिका घेणाऱ्या इशारा दिला आहे. सहकारात महायुती का चालणार नाही, तेथे सोयीची भूमिका कशी चालेल, असा सवाल rajesh kshirsagar यांनी उपस्थित केला आहे. गरज भासल्यास याबाबत पक्षश्रेष्ठींना लक्ष घालावे लागेल, असाही इशारा दिला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.